म्हणजे काय ते बोलायला बिलायला लागेल का नाही?
नाही नाही, फक्त हाय करा. ओके, केस मागे करू. माझी भाची, ह्या ताई हाय करा. ताई हाय करा. मनस्वी, चला आता साखरपुड्याला. मॅडम
जेवून आला?
तुम्ही इथंच बसताय ना?
हो. जा, काय ठेवायचं असं ठेवून जा.
मोबाईल बघा.
जा, जाऊन ये जा.
हा आली, एक मिनिट, दोन मिनिटं बसा आता.
तर मग कल्याणमध्ये बघा ना, अर्धा अर्धा खर्च नाही का, अर्धा अर्धा खर्च.
तारीख काढायची असली ना मग ते कल्याण बिल्याणला बरंच ते सगळं काही होतो ना.
हा मग काय, हा मग काय, लोक पण उपाशी जात नाही आता.
हो.
जे लग्नच एवढं
आता बघ एवढ्या तू पनवेलला जातो ना, उपाशी केलं तर बरं, जवळपासचं ठीक आहे हो.
बस काढायची ना मग.
दोन लाख रुपयाला काय पनवेलला.
हा,
त्या दोघं जेवले
ते माणसं ताट करले, आपल्या एरियातले लोक ताट घातले.
हो, तिघी काळी. तिचं लॉकडाऊन मध्ये झाला.
काय
ह्या बघा सासवा सुना, आत्ता साखरपुडा झाला, ती नवरी आणि भाजी भाची लतिका.
बोलले आयाताने आणले
हाय करा दोघींनी आता,
गेरण्याशी आणले गेरण्याशी.
हात मिळवा दोघींनी, शेवटपर्यंत असेच हात ठेवा. हा हा, इकडे बघ,
धुंदी आहे.
हाय कर, हाय कर, अगं हाय कर,
अरे हाय कर ना, हाय.
अगं हाय कर, हाय कर, हाय कर. तू मग व्हिडिओ बघ, मग तुझा व्हिडिओ दिसेल.
मग तू मम्मी तू मम्मीच्या मोबाईलवर पाठव ना.
हाय कर, हाय. हा ठीक आहे.
तुझी बॅग तर पुढे दिसतच नाही, मागेच दिसते बॅग.
अरे चाकणा घे. Hi mummy. काय बोलते आई, काय बोलते?
सगळ्यांनी हाय करा, सगळ्यांनी हाय करा. हाय हाय कर का धनू.
बाबू हाय कर. तू आता तुझा टेडी दाखव जरासा असा. हा छान आहे. हा छान. टेडी एकदा दाखव, हाय करायला त्याला. हा. <laughs>